केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकशी सुरू असलेले अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय किंवा त्यांचे पक्ष एनडीएमध्ये सहभागी होताच गैरव्यवहाराच्या चौकशा बंद होऊन त्यांना क्लीन चिट देखील मिळाली आहे. विरोधकांकडूनही सातत्याने हा आरोप होत आलेला आहे. भाजपनं विरोधात असताना भ्रष्टाचाराचे आरोप करत विरोधी पक्षांच्या नेत्यांविरोधात रान पेटवले होते. त्यानुसार ईडी, सीबीआयने गुन्हे दाखल करत तपासही सुरू केला होता. परंतु हे वादग्रस्त नेते भाजपच्या बाजूने येताच त्यांच्यावरील सर्व कलंक पुसून टाकण्यात आले. काहींना क्लीन चिट दिली तर काहींची प्रकरणे अद्याप थंड बस्त्यात आहेत. अशी नेते मंडळी नेमकी कोण आहेत, त्यांच्यावर काय खटले सुरू आहेत, त्याचाच आढावा या व्हिडिओतून आपण घेऊयात. पहिले नेते आहेत नारायण राणे. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडून मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले होते. यानंतर त्यांनी दोन हजार सतरा मध्ये काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये प्रवेश करताच जमीन घोटाळा प्रकरणी ईडीची चौकशी थांबली. याशिवाय त्यांना राज्यसभेवर घेत केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं. आता लोकसभेतही त्यांचा विजय झालाय. राणे यांनी महाराष्ट्र शासनाची एक प्रीमियर कंपनीची शहाऐंशी एकरची जमीन अवघ्या बारा करोड रुपयांना अनंत डेव्हलपर्स बिल्डर्सला विकली. खोटा जी आर करून त्यांनी ही जमीन विकली असल्याचा आरोप त्यांच्यावर होता, परंतु आता सर्व क्लीन झालेलं आहे. दुसरे आहेत अजित पवार. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर पहाटे शपथविधी घेतल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सिंचन घोटाळ्यात पवारांना क्लीन चिट मिळाली होती. जून दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवारांवर तब्बल सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला होता. त्यांच्या पुढच्याच महिन्यात अजित पवार भाजपसोबत सत्तेत येताच सर्व आरोप धुवून निघाले. उलट त्यांना भाजप प्रणित मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री करण्यात आलं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात सिंचनावर सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले होते. बंधारे आणि सिंचन प्रकल्पाच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप अजित पवारांवर आहे. पुढील नाव आहे हसन मुश्रीफ यांचं. सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याच्या चाळीस कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी ईडीकडून चौकशी सुरू होती. अजित पवारांबरोबर सत्तेत येताच यांच्यावरची कारवाई थांबली आहे. पुढचं नाव आहे नवाब मलिक यांचं. अजित पवार गटात येताच ईडीकडून मलिकांना मोठा दिलासा मिळालाय. तसेच जामिनाला विरोध करणाऱ्या ईडीकडूनच मलिकांना जामीन मंजूर झालाय. बॉम्बस्फोटातील आरोपींशी आर्थिक हितसंबंध ठेवण्याचा मलिक यांच्यावर आरोप होता. पुढचं नाव येतं छगन भुजबळ यांचं. अजित पवार यांच्याबरोबर महायुती सरकारमध्ये जाताच महाराष्ट्र सदन घोटाळ्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी थांबली आहे. ईडीच्या कारवाईतून सुटकेसाठी न्यायालयात भुजबळांना अर्ज केला आहे. ईडी भुजबळांना अनुकूल भूमिका घेण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्र सदनात आठशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा, भुजबळांनी साडेतेरा कोटींची लाच घेत अस्तित्वात नसलेल्या कंपन्यांच्या मदतीने मोठा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
नंतरचं जे नाव आहे ते आहे प्रफुल्ल पटेल यांचं. एअर इंडियाची विमाने भाडेतत्वावर घेण्याच्या निर्णयामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपनं पटेल यांच्यावर केला होता. आठशे चाळीस कोटींच्या विमान खरेदी घोटाळ्यातून प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट मिळाली आहे. मे दोन हजार सतरामध्ये एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्स विलिनीकरणात गैरव्यवहार झाल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीतून बंड करून अजित पवारांसोबत भाजपसोबत सत्तेत सहभागी होताच पटेल यांच्या विरुद्ध पुरावे नसल्याचे सांगत सीबीआयने केस बंद केली. पुढचं जे नाव आहे ते आहे रवींद्र वायकर. शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांना भूखंड घोटाळा प्रकरणातून क्लीन चिट मिळाली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट देण्यात आली. मुंबई महापालिकेने गैरसमजातून गुन्हा दाखल केल्याचे मुंबई पोलिसांनी म्हटलं आहे. त्यामुळे रवींद्र वायकरांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात आलेत. याशिवाय भावना गवळी, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव हे नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील बंडात भाजपसोबत सत्तेत सहभागी होताच त्यांच्यावरची ईडीची चौकशी थांबली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं की हा विरोधकांकडून भाजपला फक्त बदनाम करण्याचा प्लॅन असू शकतो? हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.